सावित्री ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करते. ओळखलेत का मला? मी सावित्री, खंडोजींनी भोसले आणि लक्ष्मीबाई यांची कन्या. मी लहान असतानाच, म्हणजे नऊ वर्षाची, तेव्हा माझं लग्न ज्योतिबांशी झालं. तेव्हा माझं पूर्ण नाव सावित्री ज्योतिबा फुले हे झालं. मी व माझे ज्योतिबा या मुलींना, या स्त्रियांना शिक्षित करण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य संपवले. पण आजची मुलगी, आजच्या महिला अभ्यास सोडून, शिक्षण सोडून, सामाजिक कार्य सोडून ओव्हर फॅशनकडे निघाली. याचा त्रास आज मी व्यक्त करणार आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एवढे बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचा घोटून घोटून क्रीम केले. नुसतं मला देवी म्हणून माझ्या फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे आपल्या सोयीनुसार माझे कौतुक करतात. खरे दुःख याचे की फक्त तुम्ही मला गृहीत धरतात. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडाचा दांडा बोटात कान हवा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात, ज्या माझ्या वार्ता सांगतात त्याच्याच बैमान झालात. असं होईल मला कुठं माहीत होतं? मला काय पुढचं दिसत होतं काय? एका वेगळ्या जगासाठी मी शिव्याच्या दगडाबरोबर सेनही सोसले. याचं जाग आज मी तुमच्या कानावर घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी साड्या काढल्यात, हे काही उपकाराची भाषा नाहीत. बाजार समाजसेवेसारखा बँड बाजा करपाचे नाहीत. विसरून गेले होते मी की आम्ही कोणकोणते विष पचवले आहेत. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानासाठी बसले आहेत, आमच्या आत्मसन्मानासाठी बसले आहेत. म्हणूनच तुमच्या पहिले काना हे गारखान्य घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, लेकी बाडींनो, तुम्ही शिकल्यात, सवरल्यात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. विकृत स्त्रीमुक्तीच्या आज सर्वजणी कहाण्या झाल्यात. माझं वार्ता सांगून स्वार्थासाठी राबवतात, माझं वार्ता सांगून स्वार्थासाठी राबवतात आणि गर्भातल्या सावित्रीला गर्भातच दाबवतात. म्हणूनच तुमच्या सर्वांपुढे मी भीडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको पान नको आमचे उत्तरही पिळू नका. अरे मान नको पान नको आमचे उत्तरही पिळू नका. की एरतीन बिरतीन काही नको, जोडायची म्हणजे भाषणही जोडू नका. गोडा गोडीतात, वाघिणीचे दूध पिऊन मांजरासारखं गोडा गोडीतात. धर्म संस्कृतीच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाडितात. म्हणूनच तुमच्या डोळ्यात हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोचायचे नाही, शाळा बिळा काढत बसायचे नाही. तुम्ही फक्त पुरोगामी मित्राचा वसा घ्यायला पाहिजे आणि दुसरा एखादा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे, त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळांना कॉलेज पेटर हायब्रेड सारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचे दुःख काय असते हे तुमच्यापेक्षा जास्त मी भोगले. बाईपणाचे दुःख काय असते हे तुमच्यापेक्षा जास्त मी भोगले. आरशात पाहून सांगाल मी सावित्रीबाईच्या विचारावर किती जगले. तपलातक आणि बंपक श्रीमुक्तीचा अनुशास तुमच्यावर चढला आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते, ही फॅशन तुम्हीच काढली आहे. शिकली सवरलेली माझी लेक आज ती धर्मसंस्कृतीच्या नावाखाली नाकाने काने सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद. जय.